बाबासाहेब आंबेडकरांचा लोक साई राणाबाऊ साठे यांचा जो। महात्मा ज्योतिबा फुले यांचा छत्रपती शिवरायांचा आमच्या मागण्या मान्य करा आईदर गुंजा खाली देत नाही थेट शिवाय अर्पणmonte देत नाही अरे या सरकार ते दरायचं काय अरे या सरकार ते दरायचं काय खाली मुंडी देत नाही आज राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते माननीय महादेव जानकर साहेब राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं सरकारचं ल लक्ष वेधण्यासाठी वेधे आंदोलन आज या ठिकाणी आम्ही करतो आहे आज या आंदोलनामध्ये आज डॉक्टर रमाकांत साठे आहेत किरण आहेत रघुनाथ आहेत आतिश कांबळे आहेत आमचे सातारा शहराचे अध्यक्ष महेश आहेत रीना भोसले आहेत रुपिता आहे विमलताई शिंदे जिल्हा अध्यक्ष सविताताई कंशे सर्व या आंदोलनामध्ये सहभागी आहेत तर आम्ही अनेक वेळा आंदोलनं काढतोय मोर्चे काढतोय मात्र सरकार मात्र याचं गांभीर्य घेत नाही आणि सरकार मात्र नुकत्या गो, नुसत्या घोषणा आले आपल्या दारे मात्र लोकांची कुठल्याही प्रकारची कामं होत नाहीत आणि ह्या योजना मात्र सगळ्या बंद झालेल्या आहेत कुठेही सरकारचा अधिकारी कुणाच्याही घरी गेलेला आज सांगायचं आम्हाला दिसलेलं नाही मात्र ही कोटी आश्वासनं आणि खोट्या घोषणा सरकारच्या ऐकून ऐकून कान आमचे वैर झाले असं आम्हाला वाटतंय म्हणून आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आज इशारा देतोय की आज आम्ही या ज्या काही मागण्या आहेत या मागण्यांचा जिल्हाधिकारी असतील या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यातले सगळे आमदार असतील त्यांनी महागाई सुशिक्षित बेरोजगारी शिक्षण आरोग्य त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार या सर्व मागण्यांचा गांभीर्यानं विचार करावा त्याचबरोबर या ठिकाणी असलेले तालुक्या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व शेतू केंद्र आहेत याच्यावर कुणाचाही अंकुश नाही ज्यांना ज्यांना हे शेतू केंद्र दिलेले आहेत जे चालक आहेत त्यांच्यावर कुणाचंही बंधन नाही तिथं लोकांची लूट होते आणि ही लूट थांबवली पाहिजे या सर्व मागण्या आज घेऊन आम्ही या ठिकाणी बेमुदत असं धरणे आंदोलन करतोय या ठिकाणी आमच्या अनेक मागण्या आहेत कारण का लोकांची होत असलेली लूट आज आपण पाहतोय ऑनलाईन पद्धतीनं जी लूट होते त्यात अडाणी लोक आहेत त्यांना काही कळत नाही ज्यांच्याकडे मोबाईल नाहीत अशा लोकांना काही कळत नाही त्यांची लूट होती ते थांबवली पाहिजे आणि ऑनलाईन पद्धत हे सगळे कॅन्सल झालं पाहिजे याच्या अगोदर तर मी सरकार होतं ती प्रशासन होतं मात्र अशा अडचणी कधी आम्ही पाहिलेल्या नाहीत मात्र हे सरकार नुसती लोकांची दिशाभूल करत आहे घरकुलासाठी जे काही एक लाख वीस हजारचं अनुदान आहे ते तुटपून जाय त्याच्यामध्ये घरकुल होत आहे का त्याच्यामध्ये नुसतं बाथरूम तरी बांधून दाखवावं इथल्या प्रशासनानं आणि या ठिकाणी त्या ज्या योजना आहेत त्या नुसत्या घोषणा आहेत कुणालाही गरिबांना घर गर मिळत नाही आज आमचा बांधव या ठिकाणी आहे त्यांना आज आपण पाहतोय घर नाही जागा नाही जमीन नाही जी जागा दिली ती नावा नाही अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आंदोलन करतोय मात्र या आंदोलनाची इथल्या जिल्हाधिकाऱ्याने दखल घ्यावी अन्यथा हे आंदोलन येत्या आठ दिवसात जिल्हा अधिकाऱ्याला कॅबिनेटमध्ये नेलं जाईल असा इशारा मी या ठिकाणी देतोय